उपपत्त्यांचे प्रमुख प्रकार आणि त्यांच्या उपपत्त्या पाहूया. पहिला प्रकार साहचर्यवादी उपपत्ती. यामधील प्रमुख उपपत्ती आहेत: पहिली थॉर्नडाईक यांची साहचर्यवादी उपपत्ती, पावलो यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती, स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती, वॉटसन यांची वर्तनवादी उपपत्ती, गुत्ती यांची सानिध्य अभिसंधान उपपत्ती आणि हल्ल यांची पद्धतशीर दृढीकरण वर्तन उपपत्ती. दुसरा प्रकार ज्ञानात्मक उपपत्ती. यामधील प्रमुख उपपत्ती आहेत कोहलर यांची समाकारवादी किंवा मर्मदृष्टी उपपत्ती, कर्ट लेविन यांची ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती, रॉबर्ट गॅने किंवा गॅग्नी यांची श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती, टॉलमन यांची संकेत अध्ययन उपपत्ती, आसुबेल यांची अध्ययन व अनुदेशन उपपत्ती, ब्रुनर यांची अध्ययन विषयक ज्ञानात्मक उपपत्ती आणि कोफका यांची समिष्टीवादी उपपत्ती. तिसरा प्रकार आधुनिक उपपत्ती. यामधील प्रमुख उपपत्ती आहेत डॉक्टर ब्लूम यांची प्रभुत्व संपादन उपपत्ती, बांदुरा यांची सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती आणि डोनाल्ड नॉर्मन यांची अध्ययनाची माहिती प्रक्रियाकरण उपपत्ती. तर अशा पद्धतीचे व्हिडिओज पाहण्यासाठी.